हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 12 आणि 13 एकत्रित श्लोक आहेत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे, ती आता आपण वाचायला सुरू करत आहोत. तर सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात
की भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला 7व्या अध्यायापासून स्वतःबद्दल थोडं थोडं ज्ञान द्यायला सुरुवात केली. म्हणजे वेगवेगळ्या विभूतींबद्दल भगवंत मध्ये मध्ये अर्जुनाला सांगत होते. जसं 9व्या श्लोकात आपण वाचलं, सॉरी 9व्या अध्यायात 18व्या श्लोकात आपण वाचलं, सगळेच काढूया 9व्या अध्यायाचा 18वा श्लोक. <clears throat> त्यामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणतात, गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणं सुहृत् प्रभव प्रलयस्थानम निधानम बीजम अव्ययम. भगवंत म्हणतायत मीच ध्येय, पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जिवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. अशा प्रकारे भगवंतांनी विविध श्लोकांमध्ये अर्जुनाला स्वतःबद्दल सांगितलं होतं. आणि आता या 10व्या अध्यायामध्ये भगवंत त्या सगळ्या ज्या विभूती आहेत, ज्या भगवंतांचं ऐश्वर आहेत, त्याबद्दल अर्जुनाची इच्छा काय आहे, मला या सगळ्या विभूती आहेत त्या विस्ताराने ऐकायच्या आहेत. तर जेव्हा भगवंतांनी या चतुर्श्लोकी भगवद्गीतेत सांगितलं स्वतःबद्दल, त्यावेळी आता अर्जुन म्हणतो आहे भगवंतांबद्दल स्तुती करतोय की भगवंता तुम्ही असे असे आहात. तर श्री बलदेव विद्याभूषण लिहित आहेत, पहिला शब्द काय आहे इथे, परब्रह्म. भगवान श्रीकृष्ण हेच परब्रह्म आहेत. तर हे वर्णन जे अर्जुन इथे करतो आहे ते वैदिक शास्त्रात सुद्धा केलेलं आहे. तर तैत्तिरीय उपनिषदाचा दाखला इथे देत आहेत आणि लिहिला आहे श्लोक त्यातला, यथा सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म, म्हणजे भगवान श्रीकृष्ण हेच परब्रह्म आहेत. पुढे परमधाम या शब्दाबद्दल लिहिलं आहे, तुम्हीच हे भगवंता, अर्जुन म्हणतोय, तुम्हीच सर्वांना आश्रय आधार देणारे आहात. तर यासाठी श्रील बलदेव विद्याभूषण कठ उपनिषदातला श्लोक देत आहेत, तस्मिन्न एव आश्रितः सर्वे तद उ ना अत्येति कश्चनः.
सर्व वस्तू भगवंतांमध्येच आश्रय प्राप्त करतात. भगवंतांपेक्षा श्रेष्ठ असं कोणतंही तत्व नाही. भगवंतांपेक्षा श्रेष्ठ असं कुणीही नाही. पुढचा शब्द आहे 12व्या श्लोकाच्या पहिल्या ओळीतला, तो आहे पवित्रम परमम. तर अर्जुन म्हणतोय, भगवंता तुम्ही परम पवित्र करणारे आहात, कारण मी तुमच्या या रूपाला जाणतो. जे असं तुमचं रूप आहे की तुमचं स्मरण करणाऱ्यांचं सर्व पाप नष्ट करणारं आहे. तर श्वेताश्वतर उपनिषदात याबद्दल सांगितलं आहे, ज्ञात्वा देवम मुच्यते सर्व पापै. तर जो व्यक्ती भगवंतांना जाणतो आहे तो सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्त होतो. <clears throat> आणखीन भगवंतांबद्दल म्हटलं जातं, सर्वम पापमानम तरती नैनम पापना तरती. म्हणजे भगवंत सर्व प्रकारच्या पापांच्या पलीकडे आहेत. पाप त्यांना कधीही प्रभावित करू शकत नाहीत. हा बृहद अरण्यक उपनिषद 4.4.23 श्लोक आहे. <clears throat> आपण जर 10.3 हा श्लोक जरी बघितला त्यातही भगवंत म्हणतायत बघा, 10.3 मी वाचते आहे भाषांतर. सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. तर असे भगवंत आहेत, ते परम पवित्र आहेत. आणि आणखीन श्री ईशोपनिषद आहे, त्यामध्येही भगवान श्रीकृष्णांचा उल्लेख काय केला आहे, अपापविद्धम, ज्यांना पाप स्पर्शही करू शकत नाही आणि भगवंतांच्या संपर्कात जे कोणी येतात ते पापमुक्त होतात. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहिता आहेत, अर्जुन म्हणतो आहे भगवंतांना की हे भगवंता, तुमच्याद्वारे कृपा प्राप्त असे जे ऋषीगण आहेत, ज्यांमध्ये नारद मुनी हे प्रधान आहेत, प्रमुख आहेत, ते वेदांचा अर्थ जाणणारे आहेत आणि या कारणामुळे हे नारद मुनी तुम्हाला गुणातीत व्यक्तीच्या रूपात जाणतात. नारद मुनी तुम्हाला काय म्हणतात, भगवंता तुम्ही या भौतिक जगताच्या गुणांच्या अतीत म्हणजे पलीकडे आहात. आणखी नारद मुनींनी काय सांगितलं आहे भगवंतांबद्दल की भगवंत आहेत ते सर्व देवतांचे स्रोत आहेत. जसं आपण इथे वाचलं ना की भगवंत इथे काय दिलं आहे? स्रोत म्हणजे काय आहे? आदिदेव आहेत. अजम म्हणजे अजन्मा आहेत. विभूम म्हणजे भगवंत सर्वात शक्तिशाली, सर्वांपेक्षा अधिक शक्तिशाली आहेत. तर पुढे ह्याचा संदर्भ श्रील बलदेव विद्याभूषण एक उपनिषद आहे त्यातलं देत आहेत. गोपाल तापनी उपनिषद 1.50वा श्लोक आहे, त्यात म्हटलं आहे तस्मात् कृष्ण एव परो देवस्तम ध्यायेत तम रसेत तम भजेत तम यजेत. याचा अर्थ आहे यामुळे कृष्ण हेच पर म्हणजे सर्वश्रेष्ठ देव आहेत, जे गुणांच्या म्हणजे भौतिक प्रकृतीचे जे गुण आहेत त्यांच्या पलीकडे आहेत. व्यक्तीने त्यांचे म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे ध्यान करावे, भगवंतांचे आस्वादन करावे, त्यांचे भजन करावे, त्यांचे पूजन करावे. तर भगवंतांचं आस्वादन करावं म्हणजे काय? तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते रसराज आहेत आणि जेव्हा व्यक्ती भगवंतांची भक्ती करतो तेव्हा त्या भक्ताला आनंदाचा रस आस्वादन करायला मिळतो. तर अशा प्रकारे याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलं आहे की गोपाल तापनी उपनिषद 2.23 हा श्लोक आहे, त्यात दिलाय ओम तत्सत इति जन्म जराभ्याम भिन्नः स्थाणुर अयम अच्छेद्यो यम. ह्याचा अर्थ दिला आहे ज्यांना ओम तत्सत असे म्हणून उल्लेखले जाते ते जन्म आणि जरा यांनी मुक्त असलेल्यांपासून भिन्न आहेत. म्हणजे काय, जे भगवंत आहेत ज्यांना ओम तत्सत असं म्हणून उल्लेख केला जातो असे भगवंत आहेत ते जन्म आणि जरा म्हणजे म्हातारपण यांनी मुक्त असलेले जे लोक आहेत त्यांच्यापासून भिन्न आहेत. भगवंत हे मुक्त आत्म्यांपासून पण भिन्न आहेत. आणि भगवंतांबद्दल म्हटलं आहे की असे भगवंत आहेत ते स्थाणूर म्हणजे स्थिर आहेत. भगवंत स्थिर आहेत म्हणजेच काय, भगवंत शाश्वत आहेत, अपरिवर्तनीय आहेत. तर अर्जुन आहे तो पुढे भगवान श्रीकृष्णांना म्हणतो आहे, या विषयावरील चर्चांमध्ये तुम्ही स्वतः पुराणांमध्ये आणि इतिहासांमध्ये तुमच्याबद्दल सांगितले आहे. तर भगवंता तुमच्याबद्दल तुम्ही अनेक साऱ्या पुराणांमध्ये इतिहासांमध्ये तुम्ही जेव्हा कोणाला उपदेश करता आहात तर स्वतःविषयी हे मार्गदर्शन दिलेलं आहे. जसं आपण 4.6 श्लोक भगवद्गीतेचा बघितला, सगळेच काढूया.
4.6 यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला स्वतःविषयी सांगता आहेत. अजो अपि सन अव्ययात्मा भूतानाम ईश्वरोपि सन प्रकृतीं स्वाम अधिष्ठाय संभवामी आत्ममायया. भगवंत म्हणतायत, मी जरी अजन्मा आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर आहे तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. तर अशा प्रकारे भगवंतांनी आधीसुद्धा स्वतःबद्दल सांगितलं आहे. आणि 10.8 मध्येही आपण आत्ताच वाचलं की भगवंत म्हणत आहेत की अहम सर्वस्य प्रभो. तर सगळं भौतिक आणि आध्यात्मिक जगत भगवंतांनीच प्रकट केलेलं आहे आणि सगळ्या वस्तू भगवंतांपासूनच प्रेरणा घेत आहेत आणि सगळ्यांना कार्य करायला शक्तीही पुरवणारे भगवंतच आहेत. <clears throat> तर आता 13वा जो श्लोक आहे त्याच्यात शेवटचे शब्द आहेत बघा, स्वयं च एव ब्रवीषी मे. तर त्याचं भाषांतर आपण हे जे भाषांतरात वाचतोय तर शेवटचे शब्द आहेत बघा, आणि नंतर लिहिलंय आता स्वतः तुम्हीही मला तेच सांगत आहात. तर हे सगळं भगवंत अर्जुनाला का बरं सांगता आहेत, तर हे जाणण्यासाठी वैष्णवाचार्य आपल्याला म्हणतायत की हा 10वा अध्याय सुरू केला भगवंतांनी आणि पहिल्याच श्लोकात भगवंत काय म्हटले, वाचूया 10.1चं भाषांतर. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक, तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करीन जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. तर भगवंत हे आपले हितचिंतक आहेत आणि त्यामुळे हे ज्ञान ते देत आहेत. तर वक्ष्यामि हितकाम्यया असं आपण या पहिल्या श्लोकात बघतो आहोत. तर मी वक्ष्यामी हे तुला ज्ञान सांगतो आहे, का बरं? हितकाम्यया, माझ्या मनात तुझं कामना काय आहे, तुझं हित होण्याची कामना आहे. तर हे ज्ञान भगवंतांनी अर्जुनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि या ज्ञानामुळे आपण भगवान श्रीकृष्णांची भक्ती करून भगवंतांकडे परत जाऊ शकतो. <clears throat> तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या दोन श्लोकांवर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.